शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही बघत असाल इथं आपण सध्या कापसाच्या शेतीमध्ये उभे आहोत आणि कापूस पिकाला दुसरं खत व्यवस्थापन कोणतं केलं गेलं पाहिजे ना, याबद्दलच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना कापूस पिकाचं पहिलं खत व्यवस्थापन समजलं आहे आणि त्यांनी तिकडे आपल्या शेतीमध्ये त्याचा वापरही केलेला आहे. पण कापूस पिकाला दुसरं खत व्यवस्थापन कोणतं करावं ना, हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा मानला जातो. म्हणून शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापूस पिकाचं दुसरं खत व्यवस्थापन आपण कोणतं करू शकतो ना, त्याबद्दलच इकडे माहिती देतो. मी तुम्हाला तीन कॉम्बिनेशन सांगतो, त्या तीन पैकी तुम्ही कोणतेही कॉम्बिनेशन घ्या, जे तुमच्या बाजारपेठेत उपलब्ध असेल ना ते कॉम्बिनेशन तुम्ही घ्या आणि कापूस पिकाला दुसरं फवार दुसरं खताचं व्यवस्थापन इकडे नक्कीच करा. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुम्ही नक्कीच आपला हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करत असाल ना, तर आपल्या भूमी ॲग्रोच्या यूट्यूब पेजला नक्कीच एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी इकडे घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल इकडे कापूस सध्या आता जवळजवळ एक महिन्याचा वर गेलेला आहे. काही शेतकऱ्यांचा पहिला डोस झाला आहे, तर काही शेतकरी आता दुसरा डोस म्हणजे जवळजवळ पस्तीस ते चाळीस दिवसानंतर दुसरा डोस टाकत असतात. तर अशा वेळेस दुसऱ्या डोसमध्ये आपण तीन कॉम्बिनेशन सांगतो, त्या तीनपैकी कोणतेही कॉम्बिनेशन घ्या आणि आपल्या कापूस पिकाला खत व्यवस्थापनामध्ये नक्कीच द्या. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही घेत असताना जे बाजारपेठेत दर्जेदार कॉम्बिनेशन्स उपलब्ध आहेत ना, किंवा दर्जेदार कंपन्यांचे जे खतं उपलब्ध आहेत शक्यतो तसेच वापरा. जे काही कंपन्या नसते त्यांचं थोडंसं स्किप करा. एन पी के खास करून ते एन पी के मध्ये जर घेत असाल ना, तर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस नावाचे एन पी के खत घेऊ शकता. दहा सव्वीस सव्वीस मध्ये आपल्याला समतोल प्रमाणात आपल्याला एन पी के पाहायला मिळते, जे आपल्याला सेकंड डोस मध्ये किंवा सेकंड जे काही आपण खत व्यवस्थापन करत असतो ना, तेव्हा ते कामात येऊ शकतं. तर दहा सव्वीस सव्वीस आपल्याला जवळजवळ घेत असताना पंच्याहत्तर किलो प्रति एकरसाठी घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला जवळजवळ दहा ते पंधरा किलोपर्यंत शक्यतो दहाच किलो मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायचा आहे. तर मॅग्नेशियम सल्फेट का? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल की अनेकदा काय होतं ना, आपलं जे काही कपाशी हे पीक आहे ना, ते आपल्याला लालसर झालेलं पाहायला मिळते, त्यामध्ये समोर जाऊन लाल्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. म्हणून आपल्याला त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह मध्येच आपल्याला सेकंड डोस मध्ये मॅग्नेशियम सल्फेट इकडे दहा किलोचा वापर तिकडे नक्कीच करायचा आहे. याचा वापर केल्यास समोर जे काही आपल्या पिकामध्ये लाल्या रोग वगैरे येतो ना, त्यापासून आपल्याला चांगल्या पद्धतीचं संरक्षण झालेलं पाहायला मिळेल. वापर करत असताना दहा सव्वीस सव्वीस पंच्याहत्तर किलो आणि मॅग्नेशियम दहा किलो या पद्धतीनं तुम्ही सेकंड डोस मध्ये घेऊ शकता. गरज जर भासली तर न्यूट्रिशनची जर कमतरता असेल किंवा जर तुमच्या झाडाची म्हणावी तशी हाईट नसेल होत, तर यावेळेस तुम्ही होमिकिंगचा वापर तिकडे नक्कीच करू शकता. यामुळे सुद्धा तुमच्या व्हाईट रूट म्हणजे पांढऱ्या मुळाचा योग्य पद्धतीने विकास होईल आणि जे काही तुम्ही खतं वगैरे घालता ना, ते प्रत्येक पटकन अपटेक करण झाड आणि आपल्या नक्कीच व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये त्याचा आपल्याला कामात नक्कीच आलेलं पाहायला मिळेल. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, दुसरं कॉम्बिनेशन सांगतो. दुसरं कॉम्बिनेशन घेत असताना तुम्ही चौदा पस्तीस चौदा या नावाचं खत सुद्धा बाजारात उपलब्ध असते. चौदा पस्तीस चौदा घेत असताना आपल्याला शंभर किलो प्रति एकरच्या हिशोबाने घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला दहा किलो मॅग्नेशियम सल्फेटचा तिकडे वापर करायचा आहे. तिसरा ऑप्शन सांगतो. तिसरा ऑप्शन तुम्हाला आठ एकवीस एकवीस हे खूप चांगलं खत आहे. हे पटकन आपल्या जमिनीमध्ये डिझॉल्व्ह होत असते. याचा वापर तुम्ही करू शकता जवळजवळ साठ किलो प्रति एकरसाठी आणि यामध्ये सुद्धा दहा किलो मॅग्नेशियम सल्फेटचा वापर तुम्ही करून चांगल्यात चांगला दुसरा खत व्यवस्थापन कापूस पिकाला देऊ शकता. एवढंच करायचं आहे शेतकरी मित्रांनो, जास्त खर्च आपल्याला करायचा नाहीये. फक्त खर्च असा की आपल्याला फायदा झाला पाहिजे असा खर्च तुम्ही करू शकता. जर तुमच्या झाडाची जसा इथं बघत असाल या झाडाची हाईट खूप चांग जास्त आहे, ती याची कमी आहे, अशा वेळेस तुम्ही हे जे खत व्यवस्थापन आहे ना, या खत व्यवस्थापनामध्ये ह्युमिक इंक म्हणजेच ह्युमिक ॲसिडचा वापर करून या जे काही झाड थांबलेलं आहे ना, याला तुम्ही चांगल्या पद्धतीनं खताचं जे काही आपण खतं टाकत असू ना पुरेपूर लागले पाहिजे म्हणून आपण ह्युमिक इंकचा तिकडे वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, एवढंच ओव्हरऑल तुम्ही दुसरं खत व्यवस्थापन आपल्या कापूस पिकाला करा, तुम्हाला खूप चांगला फायदा झालेला तिकडून पाहायला मिळेल. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर नक्कीच करा. धन्यवाद.